सावंतवाडी तालुक्यातील धाकोरे गावातील ग्रामस्थांनी 35 वर्षांपासून सुरू असलेल्या संघर्षाला अखेर पूर्णविराम दिला आहे. पालकमंत्री नामदार niteshrane यांच्या विशेष पाठपुराव्यामुळे आणि प्रशासनाच्या समन्वित प्रयत्नांमुळे गावातील सरकारी अधिकृत रस्ता अखेर अतिक्रमणमुक्त झाला. हा ऐतिहासिक विजय धाकोरे आहे बांदिवडेवाडी येथील ग्रामस्थांच्या एकजुटीचा आणि त्यांच्या न्याय हक्काच्या लढ्याचा प्रतीक बनला आहे. गेल्या 35 वर्षांपासून धाकोरे गावातील होळीचे भाटलेपासून बांदिवडे वाडीपर्यंत जाणारा महत्त्वाचा सार्वजनिक रस्ता काही व्यक्तींच्या अतिक्रमणामुळे पूर्णपणे बंद झाला होता. यामुळे अनेक कुटुंबांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागत होता. ग्रामस्थांनी वेळोवेळी संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे याबाबत तक्रारी केल्या, परंतु हा प्रश्न दीर्घकाळ प्रलंबित राहिला होता. मात्र ग्रामस्थांनी आपला लढा सोडला नाही. अखेरीस त्यांनी हा प्रश्न पालकमंत्री नामदार niteshrane यांच्याकडे मांडला. पालकमंत्र्यांनी या गंभीर प्रश्नाची दखल घेत तात्काळ प्रशासनाला यावर ठोस कारवाई करण्याचे निर्देश दिले. त्यांच्या थेट हस्तक्षेपामुळे या प्रक्रियेला गती मिळाली. 17 सप्टेंबर 2025 रोजी तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई सुरू झाली. प्रशासनाने जेसीबीच्या मदतीने अतिक्रमणे हटवून रस्ता पूर्णपणे मोकळा केला. यावेळी तहसीलदार, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील आणि मोठ्या संख्येने स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. विशेष म्हणजे याबाबत सामाजिक कार्यकर्ते आत्माराम साटेलकर यांनी मोठी मेहनत घेतली होती. अनेक वेळा त्यांनी याकडे प्रशासनाचे लक्ष वेधले होते. वेळोवेळी पाठपुरावा केला होता. तसेच उपोषणाचे हत्यार देखील उपसले होते. अखेर त्यांनी 15 ऑगस्ट रोजी पालकमंत्री नामदार niteshrane यांची भेट घेत याबाबत निवेदन सादर करीत त्यांच्याशी विस्तृत चर्चा केली होती. त्यानंतर पालकमंत्र्यांनी याबाबत ठोस कार्यवाही करण्याचे आदेश प्रशासनाला दिले होते. त्यानंतर प्रशासनाने कार्यवाही करत अखेर हा रस्ता वाहतुकीस मोकळा केला. हा क्षण ढाकोरेवासियांसाठी एक मोठा आनंदाचा क्षण ठरला. रस्ता मोकळा झाल्यानंतर ग्रामस्थांनी तहसीलदार श्रीधर पाटील यांचे आभार मानले. तसेच या यशाचे खरे श्रेय पालकमंत्री niteshrane यांच्या दूरदृष्टीला आणि सहकार्याला देत त्यांचेही विशेष आभार मानले. आता रस्ता मोकळा झाल्यामुळे ग्रामस्थांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. हा रस्ता लवकरच डांबरीकरण होऊन पक्का होईल अशी त्यांना खात्री आहे. पालकमंत्री niteshrane यांनी दाखवलेल्या संवेदनशीलतेमुळे आणि घेतलेल्या निर्णायक भूमिकेमुळे हा दीर्घकाळ प्रलंबित असलेला प्रश्न मार्गी लागला. हा केवळ एका रस्त्याचा प्रश्न नव्हता, तर अनेक वर्षांपासून दाबलेल्या एका समाजाच्या आवाजाला मिळालेला न्याय होता. हा विजय प्रशासकीय कार्यक्षमतेचे आणि लोकप्रतिनिधींच्या सकारात्मक भूमिकेचे उत्कृष्ट उदाहरण ठरला आहे.